सेल्समॅन बघा कोण आणि कस्टमर.
घरातली.
घरातले ना, घरातले घरातले नाही. बायका कशी या बनले, सेल्समॅन नाही, कस्टमर नवर. सोड, जाऊ दे. कोणतं नाव नाही लिहिलं आमच्या डिडूचं नाव लिहिलं, एक पोरीचं नाव नाही लिहिलं. शी, काही कामाची नाही.
नाही बेटा, तो ब्लर झालाय.
अरे पण तुम्ही तिचं नाव नाही लिहिला. बघ बघा.
ब्लर.
कमेंट करून सांगा कोणाचं नाव आहे.
अरे, ब्लर आहे तो. तू त्याला गप करायचं, माझ्याशी बोलायला आले.
टाणानाना, टाणानाना, टाणानाना. हे बघ, हे बघ, हे बघ. मारेगा इधर ही, इधर ही. नाही नाही, अरे तुझंच नाव लिहिले. केसा नाही, केसा नाही, केसा नाही, केसा नाही, केसा नाही.
आर का लिहिलंय मग तिकडं?
आ.
आधीमध्ये आर येत नाही का?
आर कशाला लिहिले तुम्ही?
आ?
मध्ये आर येत नाही.
तो शेवटला येतो ना.
बघ, सगळे हसतात.
कुत्र्या तर आज मांजराव काढले त्यांनी.
शेवटला येतो ना आर. तुम्ही मध्ये कशाला लिहिलाय तो आर?
बघ ना. जवळपास 2 तासाची ट्रॅफिक लागलेली, एक दीड तास गेला आमचा इथंच. बघू शकता, मी ट्रॅफिक क्लिअर करण्यामध्ये मी अख्खा भिजलो. जाऊ दे बघ. ऐकत नाही ट्रकवाले एकच्या.